भाजप शहर अध्यक्ष विनायक सावंत यांच्या प्रयत्नाने तसेच प्रयास तरंग पवई यांच्या सौजन्याने व L&T यांच्या सहकार्याने आडमाळ कसारा यांची विहीर बांधून पाणी टंचाई दूर केली आहे. आपली पाणी टंचाई दूर झाल्याने ग्रामस्थांनी संस्थेचे आभार देखील मानले आहे. वाशाळा येथील धानके विद्यालय येथील आठवी ते दहावी विद्यार्थ्यांच्या शौचालयाची दुरवस्था झाली होती. हे विनायक सावंत यांना आत्माराम धसाडे यांनी सांगितले की शाळेच्या विद्यार्थ्यांच्या शौचालयाची खूपच दुर्व्यवस्था झाली आहे. लगेच प्रयास तरंग पवई या संस्थेने शौचालयाचे काम पूर्ण केले. यावेळी विद्यार्थी व शिक्षकांनी आभार देखील मानले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थितीत दलिया madam, Usha madam, Manisha madam, एझिल madam, Sunita madam, Bhajpa शहर अध्यक्ष विनायक सावंत, मोखावणे कसारा उपसरपंच शरद वेखंडे, अग्रवाल विद्यालयाचे चेअरमॅन रवींद्र शेजवळ तसेच इतर मान्यवर उपस्थित होते.